महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
करते आपली.
माझी आई टीचर आहे आणि वडील जे आहेत त्यांचं प्लॉटिंगचं काम.
अच्छा, शिवानीची आई ही टीचर आहे आणि वडील प्लॉटिंग.
ताई दोघं पती पत्नी आहे. समाजासाठी अहोरात्र प्रयत्न करून समाजाच्या मुलांसाठी ते प्रयत्न करत असतात आणि कुठलाही कार्यक्रम असो ते धडाडीनं भाग घेत असतात. विनंती करतो मंगल भाऊ, हे आमचे जुने आणि खूपच अभ्यासू व्यक्तिमत्व. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मंगल भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज्य सूर्य महाराणा प्रताप की जय. राज्य सूर्य महाराणा प्रताप की जय.
एक वर्षाची पुन्हा सूट मिळवून दिली तुम्हाला.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की वंदे.
Pardesi. I am from Gadegaon.
Mike जवळ पकड. हां.
जिल्हा जळगाव. मी सध्या माझं MCA from जळगावमध्ये करत आहे, बॅचलर ऑफ
MBA करत आहेस?
Master of computer application. आमच्या फॅमिलीमध्ये तीन मेंबर आहेत. माझ्या आईचं नाव कल्पना कुमार परदेशी.
माईक जवळ पकड.
माझ्या सिस्टरचं नाव हर्षदा कुमार परदेशी आणि माझे वडील डेथ झालेले आहेत. तर मला असा मुलगा हवा आहे की त्याने माझ्या आणि माझ्या सिस्टरचं लग्न झाल्यानंतर माझ्या आईला सांभाळून घेतलं पाहिजे.
बरं. शिक्षण काय?
मी करते आहे.
MCA करत आहे, MCA करत आहे. गाडेगाव.
जळगाव जवळ, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
जामनेरमध्ये गाडेगाव.
पारस.
पारस. हो. चंद्रसिंग शिंदे, जन्मदिनांक 24/11/2000.
अच्छा हो जा रहा है.
तिचं गोत्र सांडिल्य आहे. शिक्षण PG झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएट इन मराठी. सध्या नोकरी करत नाही आहे. मामांचं गोत्र हे भटंबरी आहे. तर तुमचं रेलगाव, रेलगाव हे यांचं गाव आहे. प्रतीक्षाचं PG झालेलं आहे मराठीमध्ये आणि सध्या ती एका हॉस्पिटलमध्ये जॉबही करते. प्रतीक्षा, तुला मुलगा कसा हवा आहे? काय अपेक्षा आहे तुझी? चांगला हवा आहे. नक्कीच आज आपण प्रयत्न करूया की तुला असा छान मुलगा इथून भेटावा. खूप खूप धन्यवाद.
शुभमंगल सेवाभावी संस्था आयोजित आज राजपूत परदेशी वधूवर परिचय संमेलन. याच्या अगोदर 2 वर्ष झालं, पहिला वर्ष आहे शुभमंगलमध्ये, म्हणजे तिसरे वर्ष एकूण आपले. शुभमंगल सेवाभावी संस्था ही जवळपास 3 वर्षांपासून कार्यरत आहे. आज जरी त्या संस्थेमध्ये पहिल्यांदा काम होत आहे, तर हा जो एक कार्यक्रम होता, आज जवळपास आमच्याकडे 200 बायोडाटा, 200 प्लस रजिस्ट्रेशन झाले. आणि हे रजिस्ट्रेशन जरी झाले, याच्यामध्ये म्हणजे कोणत्या शुभमंगलची किंवा एकट्याची मदत नाही, सगळी टीम आहे. या सगळ्या टीमचं, सगळ्यांचं सहकार्य, प्रत्येक व्यक्तीचं, हे जे दिसतं ना, याच्या मागे पण आहे, पाठीमागे, याच्या पाठीमागे जे असे काही हात आहे असे, त्यांचं पण योगदान आहे, त्यांचं पण विशेष सहकार्य आहे. तर सगळ्यांच्या सहकार्याने आपण आपल्या घरात एक लग्न घेतो, किती तारांबळ आपल्या सर्वांना माहिती आहे की 200 लग्न म्हणजे 200 लग्नच म्हणता येईल याला. तर हे 200 लग्नासाठी संपूर्ण आमच्या टीमने मदत केली, मेहनत घेतली. आम्ही काय केलं, दिवसाचे रात्र आणि रात्राचे दिवस केला आणि 2-2 वाजता आम्ही जागलो अक्षरशः. कारण घरचं लग्न असतं, त्या वातावरण, त्या मंडळीवर कसं असतं घरातल्या, तर परिवार सगळा आमच्या सोबत होता. या परिवाराने मेहनत घेतली आणि त्या परिवाराचं फळगाय तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्हाला कळालं.
तुम्ही आता एकूण किती समाज बांधवांनी आपल्याकडे नोंदणी केली? आज किती त्यातले किती यशस्वी झाले, किती जुळले गेले?
जुळण्या अजून नाही कळणार ते. जुळण्याचं कसं आहे, आता त्यांचं रजिस्ट्रेशन झालं, आपण काय करतो, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपण एक समिती ठेवत असतो. म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, कोणती समिती? नाही, समिती.
आज ओळख झाली त्यांची.
तर त्यांची जुळणी आपल्याला नंतर कळेल ते आता.
एकूण नोंदणी किती झाली होती?
नोंदणी 200 प्लस. त्यामधून
संमेलनाच्या माध्यमातून आपण समाजाला काय आवाहन करणार?
समाजाला तर ते बघा, माझं एक तुमच्यासारखं एक चॅनल छोटंसं माझं समाजासाठी आणि त्यातून आवाहन करत असतो. पण आता तुम्ही सगळे पत्रकार, तुमचा आभार सगळ्या पत्रकार बंधूंचा. आता तुमच्या सगळ्यांच्या चॅनलच्या माध्यमातून आभार समाज बांधवांना सांगू इच्छितो. बघा, मी एक समाज वेडा माणूस आहे, वेडाच म्हणता येईल त्याला. माझ्याकडे काहीच नाही, हे सांगतो मी तुमच्या व्हिडिओ, काहीच नाही माझ्याकडे, घर नाही, शेती नाही, वाडी नाही. मी दिवस असतो पण समाज, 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 समाज.
पण तुम्ही समाजाचे विकासाचे धुरा तुम्ही तुमच्या खांद्यावर घेतले. अजून नवोदित जे मुलं मुली लग्नाला आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये किती किती विद्यार्थी कोणत्या कोणत्या पोस्टवर आतापर्यंत शिकलेले आहे, मुलामध्ये किती आहे, मुलीमध्ये किती आहे, कोणत्या कोणत्या पोस्टवर त्या?
आता बघा, डॉक्टर जवळपास MBBS, BHMS, MS असे सगळे मिळून आमच्याकडे 15+ डॉक्टर त्यांचे रजिस्ट्रेशन झाले. IT engineer जवळपास 35-40. त्याच्यानंतर गव्हर्नमेंट जॉब आले 7-8. त्याच्यानंतर उद्योजक, प्रायव्हेट सेक्टर असे जवळपास असे सगळे मिळून आणि शेतकरी आणि जे विदेश विशेष, हा जे विदेशमध्ये आपले हजर नव्हते त्यांचा आपण लाईव्ह घेतला. त्यांचे विदेशातून 1 कोटी पॅकेज, 2 कोटी पॅकेज, 1.5 कोटी पॅकेज तुम्ही बघितलं असेल लाईव्ह मध्ये, लाईव्ह कार्यक्रम ठेवला होता आपण, तर ते पण जुळले होते.
तर मग त्यांच्या पालकांनी कसे समाधान व्यक्त केले?
आता ते आम्ही एक ते सजेशन बॉक्स ठेवलंय. सजेशन बॉक्स मध्ये म्हणजे त्यांनी म्हणजे आम्हाला शब्द त्यांनी शब्द घाललेले त्यांनी.
तुम्ही समाजासाठी झोकून दिलेलं आहे. समाज तुम्हाला त्या बदल्यात हे देतो का, रिटर्न देतो का?
हो, 100%, 100 विचार आहे. समाजच आहे हे, म्हणजे समाजच आहे आता हे. हे समाजच आहे.
आज टोटल किती नोंदणी झाली?
हा, 200 प्लस, 200 प्लस.
आज कोणकोणते प्रमुख पाहुणे इथं?
प्रमुख पाहुणे आपले विभागीय आयुक्त खुशालसिंग गोरवाल साहेब होते. त्याच्यानंतर उपायुक्त, त्याच्यानंतर जे वैजापूरचे सीओ भागवत जोगत साहेब ते होते. त्याच्यानंतर डॉक्टर जीवन राजपूत होते. त्याच्यानंतर जे माजी आमदार आहे कन्नडचे उदयसिंग राजपूत ते होते. मुंबईचे ऍडव्होकेट आपले शांतीलाल राजपूत ते होते. तर असे सर्व होते. सुदाम सिंग परदेशी, म्हणजे नाव घेता येणार एवढे होते तुम्हाला. पोलीस आपले PI madam पण होते सिटी चौकच्या, बाराल मॅडम.
एकूण एकूण समाजाचं तुमचं विवाह जुळण्याचे उद्दिष्ट किती आहे?
आता 200 मधून तर मला माझं उद्दिष्ट आहे जवळपास 50+ जुळायला पाहिजे याच्यामधून. तसं तर 100 आहे माझं पण. आणि हा, हे तीन वधूवर झाले. तीन वधूवर तुम्ही सांगाल काय जुळलं, तर तीन वधूवर 120 आहे ना, 120च्या आमचे लग्न जुळलेले तीन वधूवर मिळून.
तर आपल्या कार्यकारिणीमध्ये किती सदस्य आहेत?
आमच्या कार्यकारिणीमध्ये हे जे ते सगळे सदस्य आमचे.
टोटल सांगा.
मराठवाड्यातून किती लोक हे आले होते?
मी तर म्हणतो ना तुम्हाला.
महाराष्ट्रामधून आले होते?
हा, महाराष्ट्र नाही, बाहेरून आले, बाहेरून पण आले, महाराष्ट्राच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेरून पण आले, गुजरातचे आले कोणी कोणी, ते कुठं तर सुरतून आले, सुरतून आले, मध्य प्रदेश, विदर्भ आणि ते विदेशमधून ते बाहेर आले ते म्हणजे ते आम्हाला.
मध्य प्रदेश.
हा कितवा वधूवर परिचय संमेलन मेळावा?
मध्य प्रदेश
तिसरा, तिसरा.
राजपूत समाजामध्ये किती पोट जाती आहे?
पोट जाती आमच्यामध्ये बघा, आमचा जो हा वधूवर संमेलन होता आमचा राजपूत परदेशी, राजपूत हिंदी भाषिक, राजपूत मराठी भाषिक, हा तिघांचा मिळून होता.
प्रमुख पाहुणे कोण कोण? आता बाहेर गावून जे लोक आले, समजा तुम्ही म्हणता महाराष्ट्राच्या बाहेरून लोक आले, त्या लोकांची व्यवस्था आपण केली का मग?
हो हो, सगळ्यांनी टीमने, सगळ्या टीमने केली होती व्यवस्था सगळे जेवणाची. सकाळी चहा नाश्ता, ज्यांना उपास आहे उपासाचा साबुदाणापासून जेवण आणि जेवणानंतर अजून चहा, सगळी व्यवस्था केली त्यांनी.
ठीक आहे, ओके, thank you.
शहर जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा गट आणि समाजासाठी मी सतत 25 वर्षापासून सतत काम करत असते. आमचे असेच वर्षभर समाजाचे भरपूर कार्यक्रम होत असतात. त्यातला हा एक महत्वाचा म्हणजे वधूवर परिचय मेळावा, जो ह्याचा तिसरा वर्ष आहे आणि आम्ही यशस्वीरित्या आतापर्यंत 120 लग्न जुळवले. आतापर्यंत आमचा अनुभव जो आलाय तो चांगलाच आला, म्हणून ह्या पुढेही आम्हाला चांगलाच अनुभव येईल. हे सगळं काम आम्ही टीम वर्क मध्ये करतो. सगळ्याला डिवायझेशन करतो. कोणी कोणतं काम करायचं ठरवून दिलेलं असतं, तो तोच काम करतो आणि काम यशस्वीरित्या पार पाडतो. ह्या मागे आजपर्यंतचा जो काही विचार आहे तो मंगलभाऊमुळे पुढे आलेला आहे. बाकीचे जे आहे टीम वर्क मध्ये ज्याचा त्याचा विचार इथे मांडला जातो आणि सगळ्यांच्या विचारातून एक मोठा कार्यक्रम चांगला यशस्वीरित्या पार पाडला जातो. ह्या पुढेही आम्ही अजून कार्यक्रम घ्यायचा प्रयत्न करतोय. जानेवारी महिन्यामध्ये महिलांचा एक हळदी कुंकाचा कार्यक्रम स्पेशली महिलांचा घ्यायचा विचार करतोय. असाच समाजामध्ये हा एक प्रबोधनाचाच कार्यक्रम आहे की जेणेकरून आतापर्यंत आमच्या समाजामध्ये प्रत्येक वधूवर मेळावे होतात, पण आमच्या समाजामध्ये वधूवर मेळाव्यासाठी महिला किंवा आमचे राजपूत लोक पुढे येत नव्हते. पण हा एक त्यांना एक संदेश आहे की तुम्ही पुढे या, तुमच्या मुलांचे, पालकांचे. आणि काय होतं, आतापर्यंत मुलांचा विचार केला जात नव्हता की तुम्हाला कसा पाहिजे. आता इथं आल्यावर मुलं स्वतः सांगतात की आम्हाला कशा फील्डची मुलगी पाहिजे, कशा फील्डचा मुलगा पाहिजे.
मुलीचे पालक नेहमी अपेक्षा करतात की माझ्या मुलीला सरकारी नवरा मिळावा.
नवरा.
याबाबत तुमचं काय म्हणणं? मुलींना काय आवाहन करणार आहे?
नाही, आतापर्यंत तुम्ही परिचयामध्ये होते नव्हते माहित नाही, पण मुलींनी असंही काही हे काही मला समजून घेणारा पाहिजे, निर्व्यसनी पाहिजे आणि कुठल्याही फील्डचा असला तरी चालतो, पण त्यांनी म्हणजे तो स्वतः जर नोकरी करणार असेल तर मलाही नोकरी करू द्यावी, हीच त्यांनी अपेक्षा ठेवली, बाकी कसलीही अपेक्षा ठेवली नाही.
काही समाजामध्ये मला नवरा हा नोकरीवालाच पाहिजे, शेतकरी लागणार नाही. आपल्या समाजामध्ये याची काही भावना उमटली का याच्याबद्दल?
बहुतेक करून 50% म्हणलं ते बऱ्याच लोकांची हीच अपेक्षा असते की माझी मुलगी जर शिकलेली आहे, माझी मुलगी जर नोकरी करते, त्याला नोकरीवालाच अपेक्षित पाहिजे. पण असं काही नाहीये. प्रगतशील शेतकरी शिकलेले सुद्धा रिटायरमेंट घेऊन शेती करताय.
काही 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 पालक म्हणतात की, मुली म्हणतात की शेतकरी पाहिजे पण ते शेतात जाणार नाही. याबाबत तुमचं काय मत?
बरेच जणी असं आहे, आता आम्ही शेतकऱ्यांचेच पत्नी झालेले, पण आम्ही शेतात जात नाही. आता शेती कोणीच करत नाही. आधुनिक शेती तर झालीच आहे, पण शेती जाणे म्हणजे स्वतः खुरपणी करणे नाही, फक्त मजुरांच्या मागे उभे राहणे ह्याला शेती म्हणतात आणि तेवढं तर आम्ही करू शकतो कोणी पण.
या वधूवर परिचय मेळाव्याच्या निमित्ताने समाजामध्ये मुलीचं शिक्षणाचं प्रमाण वाढलं आहे का?
भरपूर वाढलंय.
वाढलं म्हणजे प्रत्येक मुलगी स्वतःच्या पायावर उभी राहिलेली आज तरी ह्या वधूवर मेळाव्यात होती. आणि ज्या मुलं बाहेर देशाला गेलेले आहेत किंवा मुली मुली बाहेर देशाच्या कोणी आल्या नाही आमच्याकडे, पण मुलं आले ज्यांचं पॅकेज 1 कोटीच्या वर आहे आणि त्यांना एक शेजवळ आणि घरगुती मुलगी पाहिजे ही त्यांची अपेक्षा आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, तो जर 1 कोटी 20 लाख पॅकेज घेतोय, पण त्याला मुलगी कशी पाहिजे? घर सांभाळणारी पाहिजे. असंही काही नाहीये की सगळ्यांना नोकरीवाल्याच पाहिजे म्हणून, पण मुलं आणि मुली दोघंही एकमेकांच्या विचाराने आणि पालकांच्या विचाराने जर जुळणार असेल तर वधूवर मेळाव्यातून असे बरेच जुळू शकतात लग्न, जेणेकरून दोघांचे विचार एकत्र आले. काय होतं, खूप जण नोकरीच्या ह्यामुळे बाहेर पडतात, समाजाशी निगडीत नसतात आणि ह्या कार्यक्रमामुळे ते समाजाशी निगडीत होतात, त्यांची ओळख होती. आणि एकच उद्देश आहे की ह्यामधून समाजामध्ये त्यांची ओळख व्हावी आणि समाजालाही कळावं की आपले लोक बाहेर देशाला पण आहे, बाहेर राज्यात पण आहे, विदर्भात पण आहे आणि ते इथे येऊन परिचय देता, म्हणजे त्यांनाही आपल्याकडनं अपेक्षा आहे की बुवा ह्या वधूवर मेळावा हा चांगल्याच प्रकारे होतोय आणि इथे चांगलेच लग्न जुळवल्या जात आहे. आम्ही सहसा करून जुळवण्याचाच प्रयत्न करतो.
तुमच्या तुमच्या संस्थेच्या वतीने मुलावालीला, मुलीवालीला एकामेकाशी संपर्क करून
काय संपर्क?
क्रमांक दिले का तुम्ही मुलावाली?
हो, सगळ्यांना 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 पुस्तिकेमध्येच सगळं डिटेल दिलेलं आहे. आणि आम्ही आताच ती नवीन वेबसाईट जी उघडली ती मंगल ह्याच्यासाठीच आहे, तर त्याच्यावर जे काही रजिस्ट्रेशन आता झाले ते आज इथे झाले, पण वर्षभर जे काही रजिस्ट्रेशन होते त्याचंही आम्ही काउन्सिलिंग करून त्यांचे लग्न जुळवण्याचा कार्यक्रम करणार.
तुमची काही फी वगैरे असेल का?
हो, 500 रुपये फी आहे. एक नॉमिनल फी आहे ज्याच्यामध्ये तुम्ही जेवण, नाश्ता सगळं इथे करू शकता. एक पुस्तक छपाई, बाकीचं सगळं टीमच करते. पण 500 रुपये रजिस्ट्रेशन फी अशी आहे की समाजाचं पहिलं कॅलेंडर, त्यात पुस्तक, जेणेकरून प्रत्येक जो कॅन्डिडेट इथं आला त्याच्या घरापर्यंत ती माहिती जाते आणि जर इथे त्याला काही कळालं नाही तर त्या पुस्तकातून माहिती मिळते की बुवा हा हा आहे, त्याच्यावर फोन नंबर वगैरे सगळे दिलेले आहे.
समाजाचं पहिलं कॅलेंडर लॉन्च केलं.
ते स्वतःही एकमेकांशी कॉन्टॅक्ट करून जुळवू शकतात. हा?
चा वधूवर परिचय मेळावा संपन्न झाला. या वधूवर परिचय मेळाव्याच्या माध्यमातून जो खेड्यापाड्यात राहणारा समाज आहे आणि शहरात राहणारा समाज आहे तो एकत्रितरित्या या ठिकाणी आला, त्यांचा ओळख परिचय झाला. अनेक मुलामुलींची ओळख परिचय या ठिकाणी झालेला आहे आणि त्या माध्यमातून शिकलेल्या मुली असतील, शिकलेले मुलं असतील, त्यांनी एक दुसऱ्याला या ठिकाणी ओळख झाल्यामुळं या ठिकाणी सोयरीक होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. ह्या अनुषंगानं राजपूत शुभमंगल सेवाभावी संस्थेच्या वतीनं हे जे वधूवर परिचय संमेलन आयोजित केलं, या टीमला आमच्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आणि हा समाजासाठी एक दिशा देणारा कार्यक्रम आहे. धन्यवाद. मी भगवान सिंग बाबा.